नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिग बॉस मराठी 5 फेम अभिनेत्री निक्की तांबोळी सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. बिग बॉस मराठीमध्ये निक्की व अरबाज यांची जवळीकता शोमध्ये पाहायला मिळाली होती. त्यानंतर हे दोघे बरेचदा एकत्र दिसायचे, मात्र ते फक्त मित्र असल्याचे म्हणत होते. अखेर निक्कीने प्रेमाची कबुली दिली आहे. निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल एकमेकांना डेट करत आहेत. व्हॅलेंटाईन डेच्या आधीच निक्कीने अरबाजला डेट करत असल्याचं सांगितलं. निक्की म्हणाली, रिलेशनशिपसाठी कोणीतरी आयुष्यात येईल याची वाट पाहत होते. जेव्हा मी अरबाजला भेटले तेव्हा मला लगेचच कनेक्शन जाणवलं. आमच्यातील प्रेम हे मैत्रीपेक्षा जास्त आहे, ही गोष्ट मी नाकारणार नाही. निक्की व अरबाज व्हॅलेंटाईन डेला साजरा करण्यासाठी लंडनला जाणार होते, पण निक्की सध्या सेलिब्रिटी मास्टरशेफच्या शूटिंगमध्ये व्यग्र आहे. आम्ही कुठेही असलो तरीही सेलिब्रेशनचे पर्याय नेहमी शोधत असतो. माझ्यासाठी रोमांस म्हणजे महागड्या गाड्या, भेटवस्तू नाही, तर त्या व्यक्तीचं जवळ असणं आणि एकमेकांना समजून घेणं आहे, असं निक्की म्हणाली. अरबाज निक्कीबद्दल म्हणाला, तिच्यात खूप आत्मविश्वास आहे, पण मी तिच्या दयाळू स्वभाव पाहून प्रेमात पडलो. ती मनापासून काळजी घेणारी आहे. नेहमी तिच्या आवडत्या लोकांच्या पाठीशी उभी राहते. ती मला दररोज चांगली व्यक्ती होण्यासाठी प्रेरित करते. निक्कीनेही अरबाजचं कौतुक केलं. अरबाजमुळे मला सुरक्षित वाटतं. तो मला खूप समजून घेतो. तो संयमी आहे. मला खूप सपोर्ट करतो. तसेच मला बदलण्याचा कधीही प्रयत्न करत नाही. त्याचा शांतपणा, त्याचं माझ्या आयुष्यात असणं यामुळे खरं प्रेम कसं असते ते मला समजलं, असं निक्की म्हणाली. निक्की व अरबाजला लग्नाबद्दल विचारण्यात आलं, त्यावर लग्नाबद्दल आत्ताच बोलणं खूप घाईचं ठरेल असं ते म्हणाले. आम्हाला कामावर लक्ष केंद्रित करून आयुष्यात पुढे जायचं आहे. आम्हाला एकमेकांसाठी आणि आमच्या कुटुंबांसाठी वेळ काढायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही एकत्र आनंदी आहोत आणि त्यामुळे आम्ही कोणत्याही गोष्टीची घाई करत नाही. आता आम्ही एक कपल म्हणून आमच्या या प्रवासाचा आनंद घेत आहोत, असं निक्कीने सांगितलं. सध्या तरी आम्ही लग्नाचा विचार करत नाहीयेत. आम्ही फक्त या प्रेमाचा प्रवासाचा आनंद घेत आहोत, असं अरबाज म्हणाला. आपल्याला निक्की आणि अरबाज विषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.